सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला विंचूर चौफुली व गंगा दरवाजा भागा सीसीटीव्ही बाबत नगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. सीसीटीव्ही बाबत नगरपालिका ॲक्शन मोडवर आल्यानुसार शहरासह तालुक्यातील चोऱ्या माऱ्या या वाढत आहे. त्यामुळे या प्रकार बघून येवला शहर पोलीस स्टेशन व येवला नगरपालिका यांच्या हद्दीतील असलेले सर्व सीसीटीव्ही पुन्हा एकदा चालू करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतल्यानं आता पुढील चोरी अपघातांवर आदींवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन त्यासोबत पोलीस यंत्रणा देखील या ठिकाणी सज्ज आहे. यांना त्या कारणावरून अनेक वर्षांपासून बंद असलेले सीसीटीव्ही अखेर चालू होणार असल्यानं येवला शहरवासियांना तसेच पोलीस यंत्रणांचा देखील भार हा कमी होऊन या ठिकाणच्या परिसरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन आता एक पाऊल पुढे आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र पालिका प्रशासनानं सीसीटीव्हीला अडथळा होईल असे परिसरातील मोठमोठे बॅनर बोर्ड लावण्यास या ठिकाणी बंदी घातली. यामुळे या ठिकाणच्या होल्डिंग्सवर आता हद्दपारीची वेळ आली आहे. तात्काळ या ठिकाणी कारवाई देखील केली जाणार आहे. येवला शहरातून नागरिक या ठिकाणी सीसीटीव्ही बंद होणार नाही, तसेच वेळोवेळी मेंटेनन्स हा ठेवावा याची काळजी मात्र प्रशासनाच्या माध्यमातून घेतली जावी असं देखील यावेळी नागरिकांच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करण्यात आली आहे. Jagar जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.